हा ए, कुठे गेले ग? ते रिक्षात गेले.
सोमवार होता म्हणून आम्ही त्या दिवशी गेलो होतो इथं महादेवाच्या मंदिरात. निलेश दादा आणि शिव आणि देऊ हे जाणार होते गाडीवर, मी आणि सीमा पायी पायी जाणार आहेत. चला आता.
बाबू.
हे पण डोंगरावरच आहे ना मंदिर?
हा, हे पण डोंगरावर, ते पण डोंगरावर आहे. आम्ही चाललोय महादेवाच्या मंदिरात व्हिडिओ शूट करायला आणि मी दिसती का पण मलाच दिसा नाही उन्हामुळं. हाय का सीमाला घेऊन चालले.
हे परत फुटलं तुमचं?
हा अगं देवाने फोडलाय फोन, मी दिसा नाही. इथं देवा निलेश दादा आणि हे गेले ते दुकानामध्ये वाटतं. चालताना थोडं तिकडूनच डोंगरावरून व्हिडिओ घेऊ. हाय ग, कसा विचित्र रस्ता आहे हा.
तुम्ही माझ्या नागपंचमीच्या व्हिडिओ वगैरे मध्ये बघितलंच असेल किती ग्रीन ग्रीन असं छान असतं, पण आता उन्हामुळं सगळे सुकून गेले आणि देवा बघा कसं पळतोय.
अ पोऱ्या चल चल.
<laughs> इथं एक कपल येतं दररोज, ती मंदिरातली साफसफाई करत असत्या. इथे निलेश दादा सीमा ते सगळे बसले होते थोडी थोडी सावली शोधून, कारण आता 5:30 वाजतच आले होते आणि लवकरच अंधार पडायला लागणार होता. बघा किती मस्त आहे मंदिर आतमधून. मी पहिले पण दाखवले, एक दोन व्हिडिओ काढलेले इथं. आणि इथं देवा बघा कसं मस्ती घालतोय आता.
Bye bye bye.
सगळा मूड ऑफ इथं तर झालेलाच होता, कारण वातावरण सगळं असं कोरडं कोरडं पडलेलं होतं, सगळं ऊन वगैरे. मला असं वाटलं होतं सगळं हिरवं वगैरे असं आणि देवा छान गवतावर खेळत, तरी पण इथं येडावाकडा आम्ही फोटो शूट केला आणि थोडेसे व्हिडिओ पण काढले. आता जशी एडिटिंग होईल तसे तुम्हाला हळूहळू दिसेनच, शिवरात्रीच्या टायमाला तुम्हाला बघायला भेटेन. आणि इथं जेव्हा मी दूध वगैरे टाकायला लागले, इथली मांजरं गोळे झाली आणि ती दूध पित होते. एका अँगलनी बरं झालं ते वाहून जाण्यापेक्षा दूध पण पित होते आणि त्यामुळे अजून चांगलं वाटलं आणि छान सीन झाला क्रिएट माझ्या व्हिडिओमध्ये. हा तुम्हाला पण आवडलं असेल, दिसायला पण छान वाटतंय आणि बघायला पण असं मन शांत झाल्यासारखं वाटतंय. आणि ते मांजरानंतर जायचं नावच घेणं, मग मी त्यांना आंबळत चोंबळत बसले तिथंच.
चला चला चला.
देवानेच तर तिकडंच कोपऱ्याला पळत होता, तिकडे डोंगर एंड होत होता, म्हणून आम्ही सगळे त्याच्या मागं बघत होतो नेमकं कशाला जातोय तिकडं. ऐ गल्ली संपली, आवरा, चला चला रिटर्न.
इकडे.
चल तिकडे.
देवा.
तिथं जाते आणि खाली बसतोय जाऊन तिथं.
अय अय अय, इथं बस ना बाबा.
नाही काय आहे तिकडं? अरे हाय काय तिकडं? देवा, काय आहे तिकडं? बाय, तिथून तिथून पुढे गेलं ना डायरेक्ट रस्ता स्टॉप आहे, डोंगराच्या डायरेक्ट खाली पडतोय.
खड्यात खड्यात.
आपलं बिल्डिंग दिसते का बघ.
काय आहे बघू आपण तिकडं. एवढं काय आहे इकडं? इकडं पळायचं चालू आहे. डायरेक्ट डोंगर संपलाय, डायरेक्ट खाली. हे पण इथं बघ ना, इथं व्हिडिओ भारी. गपरे.
काय?
संपलं का? संपतंय तिकडं. रुसला रुसला.
काकाची त्याची कपडे.
हे देवाचे क्लिप खेळला की काका. बाय बाय, आलोच आम्ही, जा. आम्हाला नाही माहिती भाऊ, जा घरी. पाणी पास द्यावाला फक्त घरी जाऊ. Bye bye.
Bye.
माकड. जाऊ घरी. इथं सीमा फोटो.
आमच्या इथलं मठ, स्वामींचं मठ आहे इथं. खूप डोंगरावर आहे, खूप जण येतात. मोरे ताईन ते सगळे इकडे येत राहतात. ते नाही का ते तिथं रेड कलरच्या अक्षरात लिहिलेलं आहे तिकडे, ते तिकडे दिसतंय का ते मठ आहे ते का तिकडं ते?
श्री स्वामी समर्थ लिहिलं ते.
हां. इथून किती भारी दिसतं तिकडचं, किती छान वाटतंय. आपलं घर तर ती बिल्डिंग आहे ना, त्या बिल्डिंगच्या मागच्या साईडला आपलं घर आहे. ते सह्याद्री आहे ती. ही दिसते ना पहिली, ही सह्याद्री.
सह्याद्री आहे ती?
हां.
इकडे कलर केल्यासारखं आहे आणि पुढं का?
मग कवा पुढचा उडून गेला. इथला म्हशीचा गोठा. हम्मा, आपण डोकू का? मोठा गोठा कुठे गेला का? हां, तो पुढे.
कुठून जायचं आपण?
अरे शपथ, इथं पण गोठाचे आमच्या इथं ह्यो पत्र्याचं शेड खाली. चला जाऊया अयो घरी. तेव्हा एवढा फिरला एवढा फिरला की दुसऱ्या दिवशी डायरेक्ट 12 वाजता सुटला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. नवीन असेल तर सबस्क्राईबही करा.
ए देवा, देवा, ए मम्मा, उठ की.